महाराष्ट्रामध्ये बाहेरील लोकांचे आणि महाराष्ट्रीयन लोकांचे थोड्या प्रमाणात वाद चालू आहे, परंतु मी महाराष्ट्र लोकांना मी सपोर्ट करतो, कारण आपण जिथं स्थानिकमध्ये आहे किंवा जिथं आपले 10 ते 15 वर्षापासून आपले व्यवसाय आहे, तेथील भाषा एक 50% तर आपण शिकली पाहिजे. कारण आपण जिथं व्यवसाय करतो तेथील भाषेला प्राधान्य आपण दिलं पाहिजे. कारण मी माझं दुकान आता आहे मी कर्नाटकमध्ये, पण इथली भाषा आहे कन्नड. गेली मी 10 ते 12 वर्षे झाले मी इथं व्यवसाय करतो आहे, परंतु थोड्या प्रमाणात तर मला भाषा कळली पाहिजे किंवा मी शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच मी इथं व्यवसाय करू शकतो आहे. असंच बाहेरील आलेल्या महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांना मला एक विनंती आहे की तुम्ही आपण इथं राहतो, येथील कस्टमर आपण करतो, इथं संस्कृती आपण थोड्या प्रमाणात शिकलं पाहिजे. आपण बाहेरून येऊन इथं आपण प्रत्येकांना आपण आपली भाषा शिकवू शकत नाही, पण स्थानिक भाषा आपण शिकली पाहिजे. हे एवढं व्यापाऱ्यांनी लक्षात घ्यावं आणि किरकोळ वाद हा मोठा करून त्याला वेगळं वळण लावू नये, ही मी बाहेरील आलेल्या व्यापाऱ्यांना विनंती करतो आहे. कारण आम्ही जर तिकडे वरच्या भागात जर आलो तर आम्ही मराठी बोलणार नाही, तुमची भाषा जी लोकल जी आहे ती हिंदीमध्येच आम्ही तुम्हाला विषयाशी चर्चा करणार. तसं आपणसुद्धा आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर तुम्ही स्थानिक भाषा किरकोळ हिशोबात तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण एवढी वर्षे इथं व्यवसाय करताय आणि जर आपण स्थानिक भाषेला तुम्ही प्राधान्य देत नसाल तर हे आपलं वर्तणूक योग्य नाही आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, जिथं आपण व्यवसायाला जातो तिथील स्थानिक भाषा थोडी तरी असना आपल्याला आली पाहिजे. जय शिवराय.